आदेश माऊली, रामकृष्ण हरी माऊली. ओम नमो भगवते ज्ञानेश्वराय. आज आपण आहोत आम्ही विश्रांतवड ह्या माऊलींच्या जागृत अत्यंत महान अशा या तीर्थमहाभूमीवर. विश्रांतवडपासून आपण जवळच्या अंतरावर आहोत आपला नाथांचा माऊलींचा महामठ. तर त्या ठिकाणी आपण जे शिष्यगण आहात किंवा जे भक्तगण आहात किंवा जे हितचिंतक आहात <clears throat> माऊलींचे, ते कधी माऊलींचं समाधी संजीवनी त्या ठिकाणी दर्शन भेट झाल्यानंतर तुम्ही इथे जेव्हा येता तेव्हा हा पाषाण वड आहे, <clears throat> म्हणजे पाषाण आहे इथे बघा समोरच तुम्हाला दिसतंय. लोकेशन तुम्हाला सगळं दिलेलं आहे, पण असं का कन्फ्युजन होतं ते मला माहिती नाही. तुम्ही प्रेमाने हे शोधून काढा ठिकाण, अत्यंत जागृत ठिकाण आहे आणि रोड टच आहे, कुठेही लांब जंगलात जायला नको आहे तुम्हाला. तर जवळ त्या ठिकाणी जरूर या. त्या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, त्या बोर्डवर इतिहास आहे संत ज्ञानेश्वर माऊली आणि चांगदेव महाराज माऊली. शांत, तुम्ही शांत होत नाही म्हणूनच गडबड आहे. आता तुम्ही तो बोर्ड वाचा, मग इथलं महत्त्व पटेल. आणि याच्याबद्दलचे आपले व्हिडिओ आहेत, अनेक व्हिडिओ ते ऐक बघा. इथे काय इतिहास झाला आहे तो इथे तुम्हाला लांबून दिसतंय बघा ह्या लाईटमध्ये. तो इतिहास इथे झाला की संत ज्ञानेश्वर माऊली आणि चांगदेव महाराज यांची भेट आला ना, आणि गुरूंचं महात्म्य हे इथे प्रकट झालेलं आहे की गुरूंशिवाय चांगदेव महाराज कसे कोरडे होते आणि आदिशक्ती माऊली मुक्ताई माऊलीने त्यांच्यात कसा पूर्ण प्रवाह बदलला. 1400 वर्षाची तपश्चर्या आहे, पण कसं या उलट असलेल्या म्हणून ह्याचं बघा इथे कसं उलट दिसतंय ना, तो ह्याच्यावर प्रचंड व्हिडिओ केलेत आपण. आणि आज संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, त्याप्रमाणे फ्रुटवाला धर्मशाळा, तर ह्या सगळ्या ट्रस्टी महामंडळ यांनी आपल्या स्वयंशक्तीपीठ नाथ परिवाराचं कौतुक केलेलं आहे, Way To Zindagi चॅनलचं कौतुक केलेलं आहे. हे तुमच्यासाठी फार मोठं क्रेडिटेबल आहे, म्हणून मी सगळं माऊली चरणी आणि तुमच्या चरणी अर्पण करतोय. या ठिकाणी ही जी या पादुका आहेत संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांचे या ठिकाणी पादुका दिसत आहेत, तेव्हा तुम्हाला इथे पाषाण पादुका इथे त्या चांगदेव महाराज माऊली त्यांचे आहेत. हां, 1400 वर्षाची तपश्चर्या चांगदेव. आता इथे आल्यानंतर एक फक्त हृदयाला अनेक वर्षाची हुरहुर आहे ती फक्त इथे मी बोलून दाखवते. खंत जर जमलं तर आपल्या स्वयंशक्तीपीठ नवनाथ आश्रम आपला जर त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आपल्या सर्व जाणत्या माऊलींना, समजा शक्य झालं तर <clears throat> कसं आहे की थेंबे थेंबे तळे सजे या पद्धतीने जर जमलं, कारण कसं झालं की हा जो कट्टा दिसतो तुम्हाला आता थोडंसं आज मौनी अमावस्या आहे, आपले वेगवेगळे आज साधनं असतात, आता आपल्या वेगवेगळ्या मिटिंग्ज आहेत. तुम्हाला आता मी वेगळ्या वेशात दिसतोय, पहाटे वेगळ्या वेशात मला बघितलं होतं इंद्रायणीच्या काठी. तर आता इथे बघा हे कडा आहे, इथे अनेक अनेक माऊली इथे अक्षरशः या ठिकाणी रांगांचा भर लागतो. तुम्हाला तर उजेडात दिसते की नाही मला पण नाही समजत आहे, <clears throat> पण इथे तुम्ही ते बघाल हा कडा आहे ना इथे, तर इथे इथून जर बघितलं खाली तर इथे जवळजवळ 7 फुटाचं अंतर आहे खाली. इथे बघितलं तर हा बघा हा एक कडा दिसतोय तुम्हाला. दादांना मी थोडं जवळ बोलवतोय, दादा इथे जरा जवळ दाखवा ना.
आता बघा, आपल्याला भीती वाटते या ठिकाणी बघायला. दादा, तुम्ही जवळ या ना जरा प्लीज. आणि या ठिकाणी जागृत असा वड आहे की जो 750 वर्षाची पुरातन परंपरा घेऊन सिद्ध आहे, त्याच्या अगोदरच पासून आहे. आता इथे लक्षात घ्या, इथे बघा कडा दिसतोय तुम्हाला. हे तर अत्यंत जागृत स्थान आहे, पण इथे कडा जो आहे ना, त्या कडेला पटकन कोण येऊन लहान बाळ, एखादी आजी माऊली, एखादी भारवली असते. या ठिकाणी काही माऊली ज्या आहेत ना, त्या गुरुमाईंनी बघितलेल्या स्वतः की या ठिकाणी त्या अशा ह्याला झाडाला लोंबकळतात, म्हणजे इथे काही आहेत ना त्याला, आणि मग ते झोका घेतात. म्हणजे माऊली आपल्या स्वतःला जोजवते अशी ती संकल्पना असते इथे. आता इथे काही जण प्रेमाने आपल्या आधुनिक पिढ्या शूटिंगला येतील, एखादं शूटिंग करता करता पटकन जाऊ शकतो. आता इथे तुम्हाला खोलपणा किती बघतो बघा, इथे माझ्या अंदाजे तरी हा जो खोलपणा आहे ना, आपल्या ताई सांगतील गुरुमाई, अंदाजे हा 14, 16, 16, 17, 20, 16, 17, 19 फुटाचा किंवा 18 फुटाचा हा पॅच आहे की जो हे आहे, तो कुठल्या कुठल्या पर्याय बघा, इथे पण आहे आणि मला वाटतं इथे पण आहे. हे बघा, तो इथे पण आहे, बरोबर आहे. हे बघा, इथे आता तुमच्या लक्षात येईल, थोडं उजेड आहे. थांब ना हो. मला हे बघा, इथे पण आहे. हे बघा दादा, इथे पण दिसतोय तुम्हाला ते, इथे पण कडा दिसतोय. इथे बघा, इथे काहीच त्यांना सपोर्ट काहीच नाही, म्हणजे बॅरिकेड नाही. आपल्या घरात आपण जिन्यावरून चढताना पण रेलिंगचा आधार घेतो. मला असं वाटतं कदाचित शक्य झालं तर आपल्या नातपरिवाराने मनात आणलं तर काहीच कमी नाही आलं ना. आणि आपण <clears throat> शक्य झालं तर प्रेमाने माझी नम्र विनंती आहे, थेंबे थेंबे तळे साचे. आपल्या मी गुरुमाई परिवाराला विनंती करतोय, ज्योतिर्मयी दिदींना, रोहित दादांना, आपल्या सगळ्या परिवाराला मी विनंती करतो की त्यांनी कृपया आपल्याकडचं पहिलं द्यावं. म्हणून मी आज मौनी अमावस्या आहे, गुरुमाईंना विनंती करतोय की गुरुमाई, तुम्ही आधी स्वतःकडचं इथे अर्पण करा काही धन. आजच संकल्प करा तुमच्या परिवाराकडून की आपण काही ना काही योगदान करू. आणि इथे कसं आहे, <clears throat> जर हा पूर्ण पॅच जर भरायला गेलो आपण सगळं हे त्याला बॅरिकेड तर लोखंडी पण करू शकतो, पण लोखंडी मला वाटते कदाचित कालाच्या ओघात 30-35 वर्षांनी ते सडून जाईल, may be, I don't know, बरोबर. पण त्याच्याऐवजी जर आपण स्टीलचं केलं तर स्टीलचं उत्तम प्रकारे राहील, कदाचित आपल्या 3-4 पिढ्या पण ते राहू शकेल की काय, अशा पद्धतीने ते चांगलं बनवण्याचं योजना आपली राहील. आणि संत ज्ञानेश्वर महाराज माऊली ही संस्थान कमिटी आहे, त्यांच्यापर्यंत आपला प्रस्ताव लिखित स्वरूपात जाणारच आहे, पण तोंडी स्वरूपात गेला आहे. कदाचित एक असतं की मला माझ्या वडिलांनी पण शिकवलं आहे आणि माझ्या सद्गुरूंनी पण शिकवलं की चांगली एखादी गोष्ट आहे ना तर त्यांना लोकं अडवत नाहीत. बरं, इथे काय आपल्या नावाचा शिक्का मारा असं आपण काहीच म्हटलेलं नाही, बरोबर. हे करायला मिळणं पण भाग्य आहे. कदाचित माऊलीच्या मनात असेल ह्याच लेकरांकडनं व्हावं. आलं जसं त्या फ्रूटवाला ज्ञातीच्या धर्मशाळेत माऊलींची जी महामूर्ती आहे, आज त्याचा उदो उदो झाला आहे सगळीकडे. तुमच्या स्वयंशक्तीपीठ आणि Way To Zindagi चा हा सगळीकडे उदो उदो झाला आहे, तुमचं कौतुक झालं आहे. आणि मोठे मोठे ट्रस्टी आलेले होते आणि त्यांनी जे काय भाषण बोलले ते मी आता बोलून नाही दाखवणार, कारण अहंकाराचा वारा मला लागेल. तर इथे जर तुमच्याकडून झालं तर मला असं वाटतं कदाचित थोडासा या वर्षीचा वाढदिवसाचा खर्च घरोघरीचा कमी करूया कदाचित एका दुसरं शर्ट कमी करूया. मी गुरुमाईंना पण सांगतो, एका दुसरी साडीचा खर्च कमी करूया. मला असं वाटतं की हा जो पैसा थोडा आपण वाचवला, तुम्हाला माहिती नसेल, 3 महिने मी माझे केस कापले नव्हते, पैसे वाचवले आहेत मी. माझी दाढी केली नव्हती, कारण का ते दाढीच्या ह्याला पण पैसे लागतात. 3 महिन्यानंतर आज मी असा वेगळ्या स्वरूपात दिसतो, कारण आज माझ्या मीटिंग माऊलींच्या आशीर्वादाने वेगळ्या जागतिक पातळीवरच्या लोकांशी माझ्या मीटिंग आता चालू आहेत. त्यामुळे मला त्या पद्धतीने तर मी हा काही म्हणजे तुमच्यासमोर हा जो प्रस्ताव ठेवला आहे, कृपया लवकरात लवकर त्याचं नियोजन होईल आणि त्याचे जे अर्थार्जन आहे ते अर्थार्जन जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुमच्या प्रेमाने, मी कोणतीही सक्ती केली नाही. तुम्ही म्हणाल आळंदीलाच का द्यावं आणि अमुक का द्यावं, तर तसा विषय नाही आहे. तुमची इच्छा असेल तर कुठे द्या, न द्या, सक्ती कोणावरच नाही. एखाद्याने असं ऑब्जेक्शन घेऊ नये की इथे गेलेत नाही, आपल्याकडून पैसे काढत आहेत, तर तसं नाही. माऊलीचा आदेश असेल तर ते होणार आणि ते कुठून नाही होणार, बरोबर आहे. तर तुमच्या लक्षात येईल. आणि कदाचित मी थोडासा आउट ऑफ वे जाऊन म्हणतोय की हा मोठेपणा नाही. माझ्या हातात बघा पहिले अंगठ्या होत्या, मी तुम्हाला परत दाखवतोय. माझ्या हातात अंगठ्या होत्या, माझ्या वडिलांनी मला पैसे साठवून अंगठी बनवायला लावलेली होती, ती अंगठी मी काढून टाकलेली आहे ते एका वेगळ्या प्रोजेक्टसाठी अर्पण डेडिकेशन. दुसरी अंगठी इथे होती माझ्या लग्नाच्या वेळेची, ती पण मी काढून टाकली. नंतर छत्रपती माऊलींची ते ही अंगठी जी आहे ती आपली राजवती मी धारण केलेली आहे. तर असं या ठिकाणी काहीतरी डेडिकेट झाल्याशिवाय नाही होत ना ते. तर असं बघ, गुरुमाईंनी स्वतःच्या 2 बांगड्या काढून टाकलेल्या आहेत. मग खरोखर सांगतो मी तुम्हाला, हात ठेवून सांगतोय, खरं खोटं नाही आहे. तर गुरुमाईंनी स्वतः 2 मागण्या अर्पण केल्या त्या अशा प्रोजेक्ट्स आहेत. तर इथे लक्षात घ्या, तर हे त्याशिवाय होत नाही. आणि स्वतः थोडंसं पैसे वाचवून आपण केलं तर आनंद आहे. तर मी कोणावर असा भार देत नाही. तुम्ही काही जे तुम्हाला वाटेल ते थेंबे थेंबे अलख निरंजन माई भिक्षांदी आपली झोळी आहे, म्हणून झोली हमारी कामधेनू बस्ती हमारी बडी, गुरु बचन से फिरण जाओ कभी ना आवे खाली. ओम नमो भगवते ज्ञानेश्वराय, ओम नमः शिवाय. अत्यंत जागृत असं हे महास्थान आहे. तुम्ही या इथे, इथे भले भले सायंटिस्ट, तुम्हाला योगेशनाथ दादाने पण मागच्या प्रवचनात सांगितलं की या ठिकाणी ते भारताच्या माध्यमातून आपल्या जगाचं नावलौकिकत्व सिद्ध करण्यासाठी इथे माऊलीकडे साथ घालत असतात आणि इथे प्रार्थनेला सिद्ध असतात. त्यांचं नामस्मरण चालू असते, जपमाळेवर ते करतात. आणि भले भले फक्त प्रोटोकॉलमुळे आम्ही ते व्हिडिओ दाखवू शकत नाही. क्षमस्व परमेश्वर. या ठिकाणी अगोदर एका असं हे होतं, तुम्ही काही जणांनी व्हिडिओ तो बघा, जुन्या व्हिडिओ पाहतो, इथे असं हे होतं, त्याचे मातीचा ढिगारा होता, त्याच्यावर असे दगडी लावून त्याच्यात दिवा छोटासा दिवा ठेवला. पण आज तुमच्यासारख्याच एका संत महंत माऊलींनी या ठिकाणी अर्पण करून गेलेत, ना बरोबर. तर फार म्हणून दानाचा हा जो महिमा आहे तो फार मोठा असतो आणि दान सत्पात्री व्हावं, दान योग्य ठिकाणी व्हावं, हा महात्म्य आहे. ओम नमो गुरुनाथ गुरुजी. आदेश रामकृष्ण बोले आदेश.